नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, विषय या ठिकाणी आहे N P S U P S G P एसमध्ये किती मिळते सेवानिवृत्ती उपदान. बरेचदा हा प्रश्न या ठिकाणी विचारला जात आहे. मित्रांनो, उपदान ही अशी प्रक्रिया असते की हे उपदान आपल्याला सेवानिवृत्तीच्या वेळेस मिळते. याचे एक प्रकारचे गणितीय त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन करावं लागते की जे रिलेटेड कोणत्या गोष्टीशी असते त्याची सविस्तर माहिती व एक उदाहरणासह आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, हे सेवानिवृत्ती उपदान या तिन्ही पेन्शन स्कीमला या ठिकाणी मिळते असं प्रथमदर्शनी आपल्याला या ठिकाणी कळते आहे. तर हे सेवानिवृत्ती उपदान त्याची सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी जर मित्रांनो आतापर्यंत आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका व कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियासुद्धा द्या. तर बघा मित्रांनो, सेवानिवृत्ती उपदान आत्ता शासनाचा निर्णय झालेला आहे की या सेवा निवृत्ती उपदानाची मर्यादा आहे ती वीस लाखापर्यंत या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, आधी ही मर्यादा चौदा लाखापर्यंत होती, मग आता वीस लाख एवढी मर्यादा झाली याचा अर्थ वीस लाख अनुदान आपल्याला मिळणार असा होत नाही. तर आपल्या बेसिकच्या आणि सेवा कालावधीच्या प्रमाणात जे कॅल्क्युलेशन येईल तेवढी रक्कम आपल्याला उपदानाची मिळत असते. तर बघा, मग याच्यासाठी महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, शेवटचा बेसिक की सेवानिवृत्तीच्या वेळेस आपला बेसिक त्या ठिकाणी किती असणार, ही हा घटक या ठिकाणी महत्त्वाचा आहे. सोबतच मित्रांनो सेवाकाळ, हा सेवाकाळ त्या ठिकाणी सहामाही स्वरूपात त्या ठिकाणी ग्राह्य धरला जातो. तो कसा कॅल्क्युलेट करा याची सुद्धा माहिती करायचा याची सुद्धा माहिती आपण यामध्ये बघणार आहोत. आणि सोबतच मित्रांनो ओपीएसमध्ये काय आहे, ओल्ड पेन्शनमध्ये केलेली सेवा म्हणजे सर्व प्रकारची सेवा तुमच्या डेट ऑफ अपॉइंटमेंटपासून डेट ऑफ रिटायरमेंटपर्यंत ची पकडल्या जाते. यामध्ये सुद्धा U P S R N P एसमध्ये सुद्धा केलेली सेवा या ठिकाणी पकडल्या जाते, परंतु त्याचं स्वरूप मात्र या ठिकाणी सहामाही सेवेमध्ये असतं. तर बघा, आता सहामाही सेवा कशी काढतात हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पडला असेल. एक उदाहरण घेऊया मित्रांनो, एखाद्या कर्मचाऱ्याची जर सेवा तेवीस वर्ष सात महिने एवढी झाली. आता काही ठिकाणी प्रश्न करतात, बॉस सेवा ही अशीच कशी धरली, तर ही गोष्ट या ठिकाणी उदाहरणादाखल आहे. तर मित्रांनो, आपली सेवा यापेक्षा जास्त असू शकते, तीस वर्ष, बत्तीस वर्ष, एकोणतीस वर्ष जी असणार ती, परंतु ती सेवा तुम्ही या पद्धतीनं तुमची सुद्धा कॅल्क्युलेट करू शकता. तर बघा, मग तेवीस वर्ष सात महिन्याचे सहा महिन्यामध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे. तेवीस वर्षाचं तर सोपं आहे, पण सात महिन्याचं सहा महिन्यामध्ये रूपांतर कसं होईल? तर बघा मित्रांनो, सात महिने बरोबर एक सहा महिने म्हणजे काय होतं, सहा महिने अधिक एक, सहा अधिक एक म्हणजे सात महिने, म्हणजे एक सहा महिने पूर्ण होते आणि एक सहा महिने एक महिना म्हणजेच किती, एक सहा महिने या ठिकाणी पकडल्या जाते. मग तेवीस वर्ष सात महिने याचं आपल्याला सहा महिन्यात रूपांतर करायचं आहे, म्हणजे सेवाकाळ गुणिला दोन, तर सेवा किती झाली, तेवीस वर्ष सात महिने, म्हणजेच काय तेवीस पॉईंट पाच गुणिला दोन बरोबर सत्तेचाळीस सहा महिने हा सेवाकाळ या ठिकाणी आलेला आहे. तर या सेवाकाळाच्या अनुषंगाने आता आपण उपदान किस कसं काढतात ते या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, उपदानाचं सूत्र आहे या ठिकाणी शेवटचा बेसिक गुणिला सेवा काळ, तो सहा महिने आणि भागिले चार, या पद्धतीने एक सूत्र या ठिकाणी आपल्याला आहे. तर त्यामध्ये आपल्याला रकमा आपल्या भरायच्या आहेत. तर मग काय होईल बघा, समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा शेवटचा बेसिक नव्वद हजार आहे, सेवा तेवीस वर्ष सात महिने, सहा महिने सेवा सत्तेचाळीस महिने असं या ठिकाणी होईल. तर मग या सूत्रामध्ये या किमती भरत असताना बघा, शेवटचा बेसिक नव्वद हजार गुणिले सत्तेचाळीस सहा महिने सेवा आणि भागिले चार, या पद्धतीनं येणारं जे उत्तर असणार आहे ती असणार आहे मित्रांनो आपलं उपदान ग्रॅज्युटी दहा लाख सत्तावन्न हजार पाचशे, म्हणजे दहा लाख लाख सत्तावन्न हजार पाचशे एवढी ग्रॅज्युटी या कर्मचाऱ्याला मिळेल. आता आपण हे काढत असताना तुमचा बेसिक, तुमचा सेवाकाळ हा गृहीत धरून तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन या ठिकाणी करू शकता. ही होती मित्रांनो अपडेट ग्रॅच्युटीची. याच पद्धतीनं या पेन्शन स्कीम नव्या जुन्या सर्व काही प्रत्येक अपडेट माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलवर आपणास देण्यात येणार आहे. कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.